दरवर्षीप्रमाणे खालापूर तालुक्यातील वडवळ इथून साईंची पालखी सोहळाचं आयोजन केलं जातं. यावेळी पालखी सोहळा यावर्षीही निघाले व वडवळवरून निघाली असता पालखी पालीफाटा येथील दुर्गा पॅलेस या ठिकाणी थांबण्यात आलं व त्यांना त्या ठिकाणी नाश्ता व फलाहाराचं आयोजन करुणा शेट्टी यांच्याकडून देण्यात येत असतं. यावेळी करुणा शेट्टी यांना पालखी व पालखी घेऊन त्यांनी आपला मान त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलं व त्यांचं सत्कार सोहळा करण्यात आलं. यात व वडवळातील ग्रामस्थांनी त्यांचा आभार मानलं व याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
धन्य धन्य शिर्डीची बारी पुढं अंतरी लागली. माग राहिला कसारा घाट रे, माझ्या साईचा भारी थाट रे. माग राहिला कसारा घाट.